नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Tambat Vlog Ahmednagar चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण दौंड निजामाबाद एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, माझे आणखी एक नवीन यूट्यूब चॅनल आहे, त्याचे नाव तांबट विश्वकर्मा आहे. त्या चॅनलची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करा, कारण त्या चॅनलमध्ये मी रेल्वेचेच व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यामुळे ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. गाडी नंबर 11409 दौंड निजामाबाद एक्सप्रेस ही रेल्वे दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 4 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी निजामाबाद ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा 697 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 27 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आता ह्या रेल्वेचे सविस्तर वेळापत्रक आता आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 4 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन श्रीगोंदा रोड येथे दुपारी 4 वाजून 59 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा दुपारी 5 वाजता ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 21 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. दुपारी 5 वाजून 21 मिनिटांनी विसापूर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 5 वाजून 22 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 49 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 57 मिनिटांनी दुपारी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 3 मिनटं थांबते आणि पुन्हा संध्याकाळी 6 वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 84 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो.
6 वाजून 52 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी राहुरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 6 वाजून 54 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 124 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 16 मिनिटांनी संध्याकाळी बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 7 वाजून 18 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 151 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 38 मिनिटांनी संध्याकाळी पुणतांबा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 7 वाजून 40 मिनिटांनी संध्याकाळी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 171 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 58 मिनिटांनी रात्री कान्हेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा रात्री 8 वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 180 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 38 मिनिटांनी रात्री कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 8 वाजून 40 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 195 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 58 मिनिटांनी रात्री येवला ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा रात्री 9 वाजता ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 209 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 17 मिनिटांनी रात्री अंकाई ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी येते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 10 वाजून 18 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 224 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 45 मिनिटांनी रात्री मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि रात्री 10 वाजून 50 मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 237 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
11 वाजून 23 मिनिटांनी रात्री नगरसोल ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 11 वाजून 25 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 262 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीचा पूर्ण झालेला असतो. 12 वाजून 45 मिनिटांनी रात्री औरंगाबाद ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा 12 वाजून 50 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 351 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 45 मिनिटांनी रात्री बदनापूर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 1 वाजून 46 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 394 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 13 मिनिटांनी रात्री जालना ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 2 वाजून 15 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा 414 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 49 मिनिटांनी रात्री परतूर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. तेव्हा येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबून 2 वाजून 50 मिनिटांनी रात्री पुन्हा ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 458 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 3 वाजून 29 मिनिटांनी रात्री सेलू ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 3 वाजून 30 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 486 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 4 वाजून 38 मिनिटांनी पहाटे परभणी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा पहाटे 4 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 528 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 15 मिनिटांनी पहाटे पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा पहाटे 5 वाजून 20 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 556 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
5 वाजून 55 मिनिटांनी पहाटे हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा सकाळी 6 वाजता ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 587 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 38 मिनिटांनी सकाळी मुदखेड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 7 वाजून 40 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 609 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 59 मिनिटांनी सकाळी उमरी ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा सकाळी 8 वाजता ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 629 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 24 मिनिटांनी सकाळी कारखेली ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा सकाळी 8 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 645 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 39 मिनिटांनी सकाळी धर्माबाद ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 8 वाजून 40 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 658 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 49 मिनिटांनी सकाळी बासर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 8 वाजून 50 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 668 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 9 वाजून 4 मिनिटांनी सकाळी नवी पेठ ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 683 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी निजामाबाद जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. तेव्हा 697 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ही गाडी ह्याच रेल्वे स्टेशनवर थांबते.
मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.